नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळते की अखेर पार्थ कॉलेजमध्ये येतो आणि त्याला काव्या सापडते. त्यानंतर तो काव्याला जाब विचारत असतो की अहो, तुम्ही असं अचानकपणे घर का सोडलंय, कोणाला काही सांगितलं नाहीये, मला तुमची किती काळजी वाटत होती माहिती आहे का तुम्हाला? डोक्यात नको ते प्रश्न येत होते. त्यावर आता काव्या म्हणते की अहो देशमुख, तुम्ही किती ओव्हरडेटेड आहात. मी काही लहान मुलगी आहे का घरातून बाहेर पडताना सगळ्यांना सांगायची कुठे चालली आहे? त्यावर पार्थ म्हणतो की तुमच्या नेहमीच आहे, मागच्या वेळेस बाहेर पडले होते आणि तुम्ही तुमच्या माहेरी गेल्या आणि आज सुद्धा मी तुम्हाला किती फोन ट्राय केला, तुमचा फोनही स्विच ऑफ होतोय. तर काव्या म्हणते की मी लहान नाही हरवायला, ज्या वेळेस मला घरी यायचं असेल ना मी स्वतःहूनच घरी येईल. तर पार्थ म्हणतो की तुम्हाला माझी धावमेळ कळत नाहीये का, समजत नाही का, मला काळजी वाटते तुमची. तेव्हा काव्या म्हणते की हे बघा, माझी एवढी काळजी करू नका, आता मला माझ्या स्टडीवर फोकस करायचंय आणि ज्या वेळेस मला घरी यायचं असेल तेव्हा मी येईलच की, आणि तुम्ही माझा असाच पाठलाग केला ना तर मला रडायला येईल. त्यावेळेस पार्थ आता रुमाल देत म्हणतो की तुम्ही रडू नका, मी जातो इथून. तर आता पार्थ काव्याला हसू हसू येत असतं आणि तितकंच तिला आनंदही होतो. तर मित्रांनो, आता दोघांचंही मस्त जमायला लागले, म्हणजे दोघंही मस्त बेस्ट फ्रेंड सारखं वागायला लागले.